नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. उद्या सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता जमा होणार. महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर नवीन असताना चॅनल अजून सबस्क्राईब नसेल चॅनलला सबस्क्राईब करून द्या. उद्या सकाळपासून लाडक्या बहिणीला ज्या दहाव्या हप्त्यात तुम्ही वाट बघत आहात तो दहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये उद्या सकाळपासून जमा होणार आहे. परंतु कुठल्या या सर्व निकषामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार अशी माहिती मिळते. ज्या महिला या निकषात बसत नाहीत तरीही त्यांनी अर्ज केला अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आतापर्यंत ज्या महिला आहेत, अनेक महिला इथून बाद झाल्यात. मार्च महिन्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. परंतु त्यामुळे ज्या महिला आता अपात्र आहेत त्यांना पैसे नाही मिळणार. उद्या अशाच महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत ज्या महिला या योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत. लक्षात असू द्या. आता कोणकोणत्या महिला आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या ज्या महिला आहेत ज्यांना लाडक्या बहिणी योजनेचे पैसे नाही, एप्रिलचा हप्ता कधी येणार रोज वाट बघतायत, अनेक महिला कॉल करतायत, तर लक्षात ठेवा तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे त्याची महत्त्वाची तारीख उद्या सकाळपासूनच कोणतीही माहिती जी आहे ऑथेंटिक माहिती आपण देतो. त्यामुळे उद्या सकाळपासून लाडक्या बहिणीला तुम्ही जर पाहिला असेल तर तुम्हाला आठवा हप्ता आणि नववा हप्ता हे दोन्ही हप्ते महिला जागतिक महिला दिवस जो आठ मार्चचा या दिवशी जमा झाले अनेक महिला. तसंच तुम्हाला आता उद्या सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दहावा एप्रिलचा हप्ता, काहीचं म्हणणं आहे की मेचा सुद्धा येणार तर नाही, एप्रिल महिन्याचाच येणार आहे. एकवीसशे रुपये नाही येणार तर पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता यामध्ये काही निकष आहे, निकष जुनेच आहे, परंतु अनेक महिला नाही तर लाखो महिला इथं अपात्र होत आहेत. याच्यामध्ये एकोणावीस लाख महिला जो आकडा आपण अनेक न्यूजच्या माध्यमातून पाहिला आहे, तुम्हाला सुद्धा सांगितलं. ज्या एकोणीस लाख महिला आहेत त्या एकोणीस लाख महिला शेतकरी आहेत. शेतकरी म्हणजे कशा आहेत, ज्या पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात या महिलांना पाचशे रुपये उद्या सकाळी जमा होतील. बाकीच्या महिलांना रेग्युलर पंधराशे रुपये जे आहेत तेच पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, राज्यातील ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना देखील आता फक्त आणि फक्त पाचशेच रुपये मिळणार आहेत. त्यामुळे यांना आता कपात होऊन हजार रुपये उर्वरित पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे तुम्हाला दीड हजार नाही तर पाचशे मिळणार. बाकीच्या ज्या महिला आहेत या महिलांना दीड हजार रुपये मिळणार. बघा, कोणाला एप्रिलचा हप्ता मिळणार नाही तर बघा, ज्या लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांना काही निकष आहेत, या निकषात ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नाहीये, महिलांना घरात चार चाकी वाहन नाही किंवा महिला सरकारी नोकरी करत नसावी किंवा त्यांच्या घरामधल्या कुठल्याही महिला असेल, पुरुष सदस्य असेल तो सरकारी नोकरी नसावा, महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावा, हे काही निकष आहेत. त्याच्यामध्ये पहिला जर निकष पाहिला तर तुमच्या कुटुंबात किती महिला लाभ घेत आहेत? जर तुमच्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर तिथंही लक्षात ठेवा, त्या दोनच महिलांना पैसे मिळतील, बाकीच्या महिला अपात्र होतील. त्यानंतर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे का? जर जास्त असेल तर तुम्हाला तो हप्ता दहावा येणार नाही. आता सुद्धा तात्काळ या योजनेपासून त्या ज्या महिला आहेत त्या अपात्र केल्या जातील. त्यासोबत तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का? इन्कम टॅक्स भरत आहे का कोणी असेल कोणी तुमच्या घरात भरणार त्या सदस्यात ती माहिती सुद्धा सरकारने मागवलेले. जेवढ्या महिला लाभ घेत आहेत त्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळेल. बाकी महिला असतील तुमच्या सदस्य, ज्या महिला इन्कम टॅक्स भरत असतील किंवा पुरुष सदस्य भरत असेल, तुमचं रेशन कार्डवर जेवढी व्यक्ती आहे ते तुमचे कुटुंब मानून त्यानुसार तुम्हाला तो लाभ मिळतोय मिळतोय तुम्हाला लाभ. त्याच्यामुळे ते रेशन कार्डवर एखादी व्यक्ती अशी असेल जी इन्कम टॅक्स भरत असेल तर लक्षात असू द्या, तुम्हाला इथून पुढचं जे आहे पैसे मिळणार नाही. तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, शेती आहे, प्लॉट आहे, नेमकं काय किती जमीन आहे याची सुद्धा ऑनलाईन पडताळणी होणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी जो दहावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबत तुमच्या घरामध्ये सर्वात महत्त्वाचं जे चारचाकी वाहन आहे, हे चारचाकी वाहन कुठलं आहे, सुखसुविधा आहे का तुमचं त्या त्या चारचाकी वाहन वाहनावर उपजीविका चालू आहे, याच्यानुसार तिथं अपात्र केलं जाणार आहे. एखादा व्यक्ती आहे, चारचाकी वाहन आहे, परंतु तो चारचाकी वाहन पॅसेंजर ने आण करण्यासाठी करतो, त्याची उपजीविका त्याच्यावर आहे, तर त्या महिला अपात्र होणार नाहीत. महत्त्वाचे अपडेट आहे शक्यता. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये उद्या सकाळपासून जो दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा काहीला पंधराशे मिळेल, काही महिलांना पाचशे रुपये मिळेल, काही महिला असतील ज्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळतील. आता कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे मिळतील, ज्या महिलांना आठवा आणि नववा हप्ता काही टेक्निकल इश्यूमुळे आला नव्हता त्या महिला, आणि त्याच्यासोबत लक्षात असू द्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल म्हणजे एकंदरीत सात महिन्याचे पैसे काही महिलांना मिळणार आहेत. ज्या महिलांनी एप्रिल सॉरी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होय, अप्रूव्हल पण झालाय, पण त्या महिलांना अजून पैसे आले नव्हते, त्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल, जे काही कारण असेल ते. तर ताईंनो तुमचं स्वतःचं स्टेटस चेक करा. ऑनलाईन फॉर्म भरला असेल मुख्यमंत्री माझ्या लाडके बहीण योजनेतून तर तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करता ती वेबसाईट सुरू आहे. आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी लिंक क्लिक करायचं आहे, तुमचं लॉगिन आणि पासवर्ड टाकायचं आहे, लॉगिन करायचे, केलेल्या अर्जावर जायचं आहे, डोळ्याच्या आयकॉनला क्लिक करायचं आहे, तिथं तुमची संपूर्ण कुंडली येऊन जाते. कुंडली म्हणजे तुम्ही फॉर्म कधी भरला, कधी अप्रूव्ह झालाय, तुम्हाला पहिला हप्ता कधी आला, आतापर्यंत किती हप्ते आलेत आणि तुमचं स्टेटस महत्त्वाचं आहे, अप्रूव्ह झालंय का ते देखील प्रोव्हिजनली डिसअप्रूव्ह झालं, चेक करून घ्यायचा तिथं. आणि आधार सीडिंग सुद्धा एकदा चेक करून घ्या सर्वांनी, आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का, इनॅक्टिव्ह झालं असेल तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. महत्त्वाचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ उद्या सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो तुमचा दहावा एप्रिलचा हप्ता आहे तो जमा होईल. माहिती ऑथेंटिक आहे, ऑथेंटिक सोर्सहून आपल्याला माहिती मिळालेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून मांडा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा सर्वांनी, टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची सुद्धा लिंक आहे. तुम्ही महिला असेल, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल म्हणजे पदवी झालं असेल, बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी झाले असेल, तलाठी भरती दोन हजार पंचवीस जी आहे त्याची टेस्ट सिरीज आत्तापर्यंत तलाठी भरतीने एकूण सत्तावन्न क्वेश्चन पेपर घेतले होते टी सी एसने, ते सगळे तुम्हाला दिलेले आहेत. आपल्या श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन त्याला क्लिक करा. त्याची नाममात्र फीस ठेवली, रजिस्ट्रेशन करून घ्या आणि टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डरमधून ती टेस्ट सिरीज जॉईन करा. सगळे प्रश्न व्यवस्थित चेक करा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तिथं दिलेलं आहे. ठीक आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यासोबत काही महिलांचं म्हणणं आहे की अन्नपूर्णाची योजना, या अन्नपूर्णा योजना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना तिथं पैसे आले नाहीत, पण ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांना पैसे जमा झालेले आहेत.